शेतकरी बांधवांनो, नमस्कार. मी वैशाली. महाराष्ट्रात मान्सून सक्रिय झाला असून काही ठिकाणी जोरदार वृष्टी झाली आहे, तर काही ठिकाणी अजूनही दमदार पावसाची प्रतीक्षा आहे. आज 26 जून सायंकाळचे 6:15 वाजले आहेत. आज रात्री आणि उद्या राज्यात पावसाची स्थिती कशी असेल आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे येणारा आठवडा म्हणजेच 27 जून ते 3 जुलै दरम्यान हवामान विभागाच्या मॉडेलनुसार राज्यात पावसाचा जोर कसा राहील, या सगळ्याचा सविस्तर आढावा आपण घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. गेल्या 24 तासांतील पावसाचा आढावा. सर्वात आधी काल सकाळ 9:30 ते आज सकाळ 9:30 वाजेपर्यंत राज्यात कुठे आणि कसा पाऊस झाला ते पाहूया. यवतमाळ आणि वाशिम जिल्ह्यात काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाने हजेरी लावली. यवतमाळ, नांदेड, हिंगोलीचे काही भाग, वाशिम आणि बुलढाणा या जिल्ह्यांमध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस झाला. नंदुरबारच्या पश्चिम भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार, तर कोल्हापूरच्या दक्षिण पश्चिम भागांमध्ये मुसळधार पाऊस पाहायला मिळाला. विदर्भात बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होता. मराठवाड्याच्या उत्तर आणि पूर्व भागांमध्ये तसेच उत्तर महाराष्ट्रात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झाला. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या पश्चिम भागात हलकासा पाऊस, तर कोकण किनारपट्टीला हलक्या ते मध्यम पावसाचा सरी बरसल्या. गेल्या 7 दिवसांतील पावसाची स्थिती. गेल्या 7 दिवसांचा विचार केल्यास कोकणात पावसाचा जोर चांगलाच टिकून होता. कोकण आणि घाटमाथ्यावर अतिशय मुसळधार पाऊस झाला, ज्यामुळे काही ठिकाणी पूरपरिस्थितीही निर्माण झाली. मध्य महाराष्ट्रातील पश्चिम भाग म्हणजेच नाशिकपासून पुणे, सातारा, सांगलीच्या पश्चिम भागांपर्यंत चांगल्या मान्सूनसरी पाहायला मिळाल्या. उत्तर महाराष्ट्रात जळगाव, छत्रपती संभाजीनगरचे उत्तर भाग, बुलढाणा या ठिकाणीही बऱ्यापैकी चांगला पाऊस झाला. विदर्भात गेल्या 2-3 दिवसांपासून पावसाने जोर पकडला असून पूर्व विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ आणि वाशिममध्येही चांगला पाऊस झाला आहे. पूर्वेकडील मराठवाड्यात विशेषतः नांदेडच्या आसपास गेल्या 1-2 दिवसात झालेल्या पावसामुळे आकडेवारी वाढली आहे. मात्र मराठवाड्यातील उर्वरित भाग जसे की बीड, धाराशिव, लातूर तसेच सोलापूर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचे अतिपूर्वेकडील भाग आणि अहमदनगरच्या पूर्वेकडील भागांमध्ये विशेष मोठा पाऊस झालेला नाही. या पट्ट्यांमध्ये सध्या पावसाचा जोर कमी दिसत आहे. सध्याची हवामान स्थिती आणि आज रात्रीचा अंदाज. सध्या हवेच्या कमी दाबाचा पट्टा राज्याच्या उत्तर भागापासून गेला आहे. चक्राकार वारे मध्य प्रदेशच्या दक्षिण भागांमध्ये आहेत. या सिस्टीमच्या प्रभावामुळे काल रात्रीपासून विदर्भाच्या काही भागांमध्ये आणि मराठवाड्याच्या काही ठिकाणी पावसाला सुरुवात झाली. मात्र ही सिस्टीम वेगाने पश्चिमेकडे सरकत असून उद्यापर्यंत बरीच दूर जाईल. त्यामुळे उद्यापासून पुन्हा एकदा पावसात काहीशी उघडीप किंवा पाऊस कमी झालेला पाहायला मिळेल. सध्या सॅटेलाईट इमेजेसनुसार छत्रपती संभाजीनगर, नाशिक, जळगाव, बुलढाणा, अकोला, बीड, परभणी, धाराशिवचे उत्तर भाग, अहमदनगर, पुणे या भागांमध्ये बऱ्यापैकी ढगाळ वातावरण आहे. याच पट्ट्यात काही ठिकाणी हलका ते मध्यम संततधार पाऊसही सुरू आहे.
ठाण्याच्या उत्तर भागांमध्येही पावसाचे ढग आहेत. पूर्व विदर्भातील पावसाचा जोर मात्र थोडा कमी झाला असला तरी तिथेही काही प्रमाणात ढगाळ हवामान आहे, पण विशेष पाऊस सध्या नाही. आज रात्रीच्या अंदाजानुसार धुळे, नंदुरबार, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला आणि अमरावतीच्या पश्चिमेकडील भागांमध्ये चांगल्या पावसाच्या सरी किंवा संततधार पाऊस सुरू राहण्याची शक्यता आहे. अहमदनगर, पुणे, बीड, परभणी, धाराशिवचे उत्तर भाग येथेही ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम संततधार पाऊस पाहायला मिळू शकतो. ज्या ठिकाणी पाऊस पडत आहे तिथे तो बऱ्याच मोठ्या क्षेत्रावर आणि संततधार स्वरूपाचा असण्याची शक्यता असल्याने तालुकानिहाय अंदाज देण्याची विशेष आवश्यकता नाही. उद्याचा पावसाचा अंदाज 27 जून. उद्या कोकणात पावसाचा जोर थोडा वाढण्याचा अंदाज आहे. पालघर, ठाणे, मुंबई शहर, उपनगर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा, कोल्हापूर घाट, सातारा घाट, पुणे घाट, अहमदनगरचे पश्चिम भाग, सांगलीचे पश्चिम भाग, नाशिक घाट, धुळ्याचा घाट आणि पश्चिम भागांमध्ये मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. मात्र अंतर्गत भागात पावसाचा जोर थोडा कमी होईल, तरीसुद्धा नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, पुणे, सातारा, सांगलीच्या मध्यापासून पश्चिम भागांपर्यंत मध्यम पावसाची शक्यता आहे. जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली आणि गोंदियाच्या अतिउत्तरेकडील मध्य प्रदेशला लागून असलेल्या भागांमध्ये हलका ते मध्यम पाऊस थोड्याफार प्रमाणात पाहायला मिळेल. मात्र उर्वरित भागांमध्ये म्हणजेच अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, पुणे, सातारा, सांगलीचा पूर्व भाग, सोलापूर, धाराशिव, बीड, जालना, परभणी, लातूर, नांदेड, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी विशेष पावसाचा अंदाज नाही. एखाद्या ठिकाणी हलक्या सरी होऊ शकतात, पण मोठ्या पावसाची शक्यता उद्यासाठी दिसत नाही. हवामान विभागाचा 27 जूनसाठीचा इशारा. हवामान विभागाच्या अंदाजानुसार 27 जून रोजी नागपूर आणि भंडारा जिल्ह्यांसाठी मुसळधार पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. नाशिक घाट, पालघर, ठाणे, मुंबई, कोल्हापूर घाट आणि सिंधुदुर्ग या ठिकाणीही एक दोन भागांमध्ये मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आहे. तर पुणे घाट, सातारा घाट, रायगड आणि रत्नागिरीसाठी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. नाशिक पूर्व, अहमदनगर, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगली पूर्व, सोलापूर, धाराशिव, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड आणि लातूर या ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याचा अंदाज आहे, मात्र धोक्याचे इशारे दिलेले नाहीत. साप्ताहिक अंदाज 27 जून ते 3 जुलै. आता पाहूया हवामान विभागाच्या मॉडेलनुसार पुढील आठवड्याचा अंदाज. 27 जून ते 3 जुलै दरम्यान कोकण किनारपट्टीला बऱ्यापैकी पावसाचा अंदाज आहे. घाटमाथ्यावरही पाऊस होईल, मात्र घाटापासून पूर्वेकडे जाताना पावसाचा जोर कमी होताना दिसेल. मराठवाडा विभागात विशेष मोठा पावसाचा अंदाज नाही. विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी पाऊस होऊ शकतो, तर अकोला, अमरावती, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी काही प्रमाणात हलका ते मध्यम पाऊस होईल.
सरासरीच्या तुलनेत नकाशा पाहिल्यास संपूर्ण विदर्भ सरासरीपेक्षा कमी पावसाचा राहण्याचा अंदाज आहे. संपूर्ण मराठवाड्यातही नेहमीपेक्षा कमीच पाऊस राहील. जळगाव, सोलापूर, सांगली, कोल्हापूरचे दक्षिण भाग तसेच सिंधुदुर्ग, रत्नागिरीचा दक्षिण भाग या ठिकाणीही सरासरीपेक्षा कमी पावसाचा अंदाज आहे. फक्त ठाणे, पालघर, रायगड, पुणे, अहमदनगर, नाशिक पश्चिम, धुळे, नंदुरबारच्या बऱ्यापैकी भागात सरासरीपेक्षा थोडा अधिक पाऊस होण्याचा अंदाज आहे. आजचा आणि उद्या सकाळी पडणारा पाऊस यासाठी कारणीभूत असू शकतो. मात्र त्यानंतर या ठिकाणचाही पाऊस थोडा कमी होण्याची शक्यता आहे. तरी अधूनमधून पावसाच्या सरी येत राहतील. तर हा होता राज्यातील पावसाचा सविस्तर अंदाज. हवामानातील प्रत्येक लहान मोठा बदल आणि त्याचे तुमच्या भागावर होणारे परिणाम आम्ही तुमच्यापर्यंत अत्यंत जलद गतीने पोहोचवत राहू. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या आणि अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सॲपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.